नांदगावला Republican Party of India Athawale गटाची महत्त्वपूर्ण बैठक शासकीय विश्रामगृहात तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष भारत जगताप, Nashik महानगरपालिका माजी नगरसेवक संजय भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामीण जिल्हा सरचिटणीस कपिल तेलोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करून आगामी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाची काय भूमिका असेल याबाबत चर्चा करण्यात आली. यानंतर ग्रामीण भागातील हिरेनगर, हिसवळ, शास्त्रीनगर, नांदूर या भागात शाखा फलकाचा उद्घाटन सोहळा आणि नांदगाव शहरामध्ये संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. नांदूर गावात पीडित मुलीच्या घरी सांत्वन भेट देण्यात आली. सर्व शाखा फलकांचे उद्घाटन पॅन्थर नेते संजय भालेराव, जिल्हा कार्याध्यक्ष देविदास अण्णा मोरे, जिल्हाध्यक्ष भारत जगताप यांच्या हस्ते पार पडले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
आम्ही शास्त्रीनगर या गावातून केलेली आहे. खऱ्या अर्थाने पुढे शाखा फलकाचं ओपनिंग झालेलं आहे. नांदूर असेल, कोंढार असेल, हिरेनगर असेल, हिसवळ असेल, या ठिकाणी शाखा फलकाचं ओपनिंग करून आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे Nashik चे आमचे नेते आलेले आहे या ठिकाणी पॅन्थर, हे खऱ्या अर्थाने जी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जो पक्षाचा अजेंडा असेल, जो ध्येय धोरणे असतील, जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय मंत्री आठवले साहेबांच्या जी या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये जो रिपब्लिकन पक्ष चांगल्या ताकदीनुसार नागालँडमध्ये सारख्या ठिकाणी आमचे दोन आमदार या ठिकाणी आलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने आठवले साहेबांना शिर्डीसाठी जागेची इच्छुक आहे, तरी खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये नव्हे, या भारतामध्ये अतिशय ताकदीने उभा आहे. तर आम्हाला एकच सांगणं आहे या मित्र पक्षांना की जसं तुम्ही म्हणता तीन पक्षाचं सरकार, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षसुद्धा हा मोठा.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव.